नमस्कार मंडळी, मी आज छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळे यांनी घडवलेला इतिहास जाणून घेण्यासाठी पोचलो खोपोली पाली रोडवरून 3 किलोमीटर आत वसलेले उंबरखिंड येथे. येथे पोचायचे कसे यासाठी मी पूर्ण व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करण्यात आला आहे, तो आपण जाऊन पाहावा. ही खिंड स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांनी नेताजी पालकरांना सोबत घेऊन कर्तलब खानाचा पराभव केला. पण पराभव असा केला की इतिहासात 2 फेब्रुवारी 1661 हा दिवस सोनेरी पानावर लिहिण्यात आला. ह्या दिवशी 2000 मराठे 20,000 ते 30,000 असलेले मुघल यांच्यावर भारी पडले. मुळात हा कर्तलब खान कल्याणहून पुण्याच्या दिशेने कूच करत होता, पण वाटेत थकलेले मुघल आणि पाण्याने व्याकुळ झालेले मुघल सैनिक या आंबा नदीवर असलेले उंबरखिंडीत थांबले आणि मग आपल्या मावळ्यांनी गमिनी काव्याने ते सर्व मुघलांवर तुटून.